नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्ह्याचे मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीकडे आता सर्वच कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिले आहे आणि त्याही अगोदर जिल्हा परिषदेच्या गटाचे तसेच पंचायत समितीच्या गणाचे आरक्षण कधी निघणार याकडे तमाम सर्व कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिले आहे. खरं तर मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे, मात्र आरक्षण निश्चित नसल्यामुळे अनेक कार्यकर्ते या आरक्षणाकडे लक्ष लागून लावून ठेवलेले आहे. सातारा जिल्ह्यामध्ये एकूण पासष्ट जिल्हा परिषद गट असून यामधील फलटण तालुक्यामध्ये आठ जिल्हा परिषद गट आहेत. आठ जिल्हा परिषद गटांवरती यावर्षी पहिल्यांदाच फ्रेश आरक्षण असल्यामुळे नेमकं कोणतं आरक्षण पडणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या फलटण तालुक्यामध्ये अशा प्रकारची जोरदार चर्चा सुरू आहे की आठ जिल्हा परिषदांपैकी दोन जिल्हा परिषदांवरती अनुसूचित जातीचे आरक्षण पडणार आहे, तर दोन जिल्हा परिषद गटावरती obc असे आरक्षण पडणार आहे. यामध्ये प्रामुख्याने साखरवाडी जिल्हा परिषद गट आणि गुणवरे जिल्हा परिषद गट या दोन जिल्हा परिषद गटांवरती अनुसूचित जातीचे आरक्षण पडणार असल्याची चर्चा फलटण तालुक्यामध्ये सध्या जोरदारपणे ऐकायला मिळत आहे. तर विडणी जिल्हा परिषद गट आणि नव्याने झालेला बरड जिल्हा परिषद गट यामध्ये obc आरक्षण पडणार असल्याची चर्चा फलटण तालुक्यामध्ये जोरदारपणे रंगत आहे. तर या व्यतिरिक्त राहिलेले जिल्हा परिषद गट यामध्ये कोळकी जिल्हा परिषद गट, वाठार निंबाळकर जिल्हा परिषद गट, हिंगणगाव जिल्हा परिषद गट आणि तरडगाव जिल्हा परिषद गट हे अर्थातच सर्वसाधारण राहणार असल्याची चर्चा अनेकांमध्ये रंगत आहेत. यामध्ये फक्त महिला पुरुष हे काय होईल हे मात्र कोणीही खात्रीशीर सांगत नाहीयेत. एकंदरीतच जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणाची अंतिम गट आणि गणाला मान्यता अठरा ऑगस्ट रोजी मिळाली असताना आता सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे ते जिल्हा जिल्हा परिषदेचे आरक्षण आणि पंचायत समितीचे आरक्षण काय निघणार याकडे. आता आगामी सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात याची आरक्षणाची सोडत होणार असल्याचे आता सूत्रांकडून माहिती मिळत आहे. एकंदरीतच राज्य निवडणूक आयोगाकडून ज्या काही मार्गदर्शक सूचना आलेल्या आहेत यामध्ये आता कशा प्रकारे गट आणि गण आरक्षित केले जाणार आहेत या संबंधित सर्व माहिती प्राप्त झालेली आहे. यामुळे या पुढच्या ज्या काही सोडती होणार आहेत, जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल, यामध्ये आता पहिल्यांदाच फ्रेश आणि पहिल्यापासून आरक्षण सोडत जाहीर होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी तुम्हाला काय वाटतं, फलटण तालुक्यामध्ये जी सध्या चर्चा रंगत आहे, दोन जिल्हा परिषद गट हे अनुसूचित जातीसाठी आणि दोन obc साठी रिझर्व्ह होणार असल्याची चर्चा रंगत आहेत, याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. तुम्ही जर आमच्या Namaste Phaltan युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.